2 दिवस झाले नवीनच पाहत आहे, रात्री खूप त्रास देत आहे.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. Welcome back to my channel Pallavi Ingalkar vlog. तर आज आहे शिवरात्री आणि शानूच्या शाळेला सुद्धा सुट्टी होती. तर शानवीचं सकाळपासून चालू होतं की मी पूजा करणार, मी पूजा करणार. म्हटलं कर बाई, माझी आंघोळ व्हायचीच होती. तर आता आंघोळ वगैरे करून घेणार.
तर आंघोळ वगैरे झाली, पूजा केली आणि आता जाते मी स्नेहाताईकडे. पूजेचं पण सामान काढून ठेवलेलं आहे हे बघा, छोट्याशा ह्याच्यात. तर कसं इथून तिथपर्यंत जाणं म्हणजे टास्कच आहे, त्याच्यामुळे मग एका डब्यात जेवढं छोट्या छोट्या डब्यांमध्ये मावते तेवढं असं व्यवस्थित घेऊन जाते, कारण सांड उबड नको व्हायला मंदिरात जाईपर्यंत म्हणून. तर आता जाते स्नेहाताईकडे, झालं की नाही ते पाहते, म्हणजे आंघोळ वगैरे सर्व काही, आणि मग जाऊ आम्ही मिळून मंदिरात. तर चला मग. तर शानूने पूजा वगैरे केली, पण दिवा लावायचा होता. दिवा नको लावू म्हटलं, राहू दे विनाकारण नको ते व्हायला. तर म्हणून मग दिवा लावला आणि महादेवाची पूजा केली आणि आता जाणार मंदिरात. तर उपवास आहे. झालं का?
नवरी.
झालं का?
नवरी तू आहे.
चल चल शानू, तुला टिक्का वगैरे लावून देतो. हो, झालेला आहे सर्व तयारी. आता निघालो मंदिरात जायला. शानू चला, तर वेळ झालेला आहे भरपूर. काळे दिवे घ्यायचे मला. काळे दिवे असेच घेतात त्याच्यात. चल ग शानू, चल. मावशी नाही आली शानू?
तर मंदिरात आलो आम्ही आणि या मंदिरात पहिल्यांदा आली मी. मला हे मंदिर माहीत नव्हतं, पण स्नेहाताईंना माहीत होतं, कारण त्यांचे रिलेटिव्ह इथे पुजारी आहे त्याच्यामुळे. तर इथे आम्ही आलो आणि आम्हाला पाणी नव्हतं भेटत, कारण पाणी आणलेलं नव्हतं. सांडू बनवण्यापेक्षा इथूनच पाणी घेऊन घ्यावं म्हटलं, पण पाणी काही दिसत नव्हतं आम्हाला. पण हे दोन मुलं आहे, यांनी आम्हाला पाणी आणून दिलं. त्यांना आम्ही विचारलं की पाणी कुठे आहे म्हणून, तर त्यांनी स्वतःहूनच म्हटलं की थांबा, आम्ही पाणी आणून देतो म्हणून. तर खूप खूप thank you त्यांना. आणि इथे ना मंदिरात फराळाचं करायची तयारी चालू होती, सर्वांचं मिळून फराळाचं होतं बहुतेक. तर भगर वगैरे काय ते आणि त्यांचं ते चॉपिंग सुरू होतं. आणि इकडे आहे मंदिर महादेवाचं, तिकडे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. आणि इथे त्या मंदिरातल्या जे आहे संघ असतो ना त्यांचा, त्या काही अभिषेक वगैरे व्हायचा असेल तर त्यांनी मोठी अशी पूजा ठेवलेली होती. तर अभिषेकाची त्यांची तयारी सुरू होती. तर आणि इथे छानशी अशी छोटूशी मस्त असं रांगोळी काढलेली होती. तर किती छान अशी फिनिशिंग होती रांगोळीला, खूप मस्त. आणि इथे काय झालं ना, विहानच्या स्कूलमधली एक त्याची मैत्रीण आलेली होती, मैत्रीण म्हणा की क्लासमेट म्हणा, तर तो इतका लाजत होता आणि त्याचे एक्सप्रेशन बघा तुम्ही, हा इतकं छान मस्त. मला तर इतकं याच्या आधी जे दिले होते ना, जे रेकॉर्ड नाही केलेले आहे मी, तर जाईपर्यंत बिलकुल नजरेवर नजरसुद्धा टाकत नव्हता तो ना, अक्षरशः लाजत होता. ती बिचारी लाजत नव्हती, पण हा इतका लाजत होता. आम्ही इतकं हसत होतो याला, बापरे काय त्याचे एक्सप्रेशन, आणि तो वेगळाच काही सुरू होतं त्याचं.
तर आलो आम्ही घरी आणि आल्या आल्या मंदिरातून आल्या आल्या सर्वात आधी आपल्या घरी जाऊ म्हणते. तर आता मी थोडा वेळ बसते घरी आणि मग जाते फराळ करायसाठी. आतापर्यंत फराळाचं वगैरे सर्व तयार आहे, पण वाट बघत होतो आम्ही मंदिरातून यायची. तर आता मंदिरातून आलो, आता करतो फराळ. आणि छान मस्त अशी पूजा झाली, जास्त काही गर्दी होती नाही, नाहीतर कुठे कुठे खूप जास्त गर्दी असते, त्याच्यामुळे थोडंसं पूजा घाईघुईत करावी लागते हे अशा दिवशी. तर छान पूजा झाली आणि आता करतो आम्ही फराळ. तर थोडा वेळ बसते मी आणि मग जाते. या या पटपट या, भूक लागली आता, भूकच भूक लागली. चला आता बोलण्याची एनर्जी नाही आहे, जोपर्यंत पोटात जात नाही थोडंफार तरी तोपर्यंत तरी. तर चला पहिले आता मी फराळाचं करून घेतो. आणि मी आहे स्नेहाताईकडे, बघू शकता. तर मी आहे स्नेहाताईकडे आणि इकडेच फराळाचं करणार.
तर संध्याकाळ झाली आणि आता कसं यांचं सुरू झालं. 2 दिवस झाले नवीनच पाहत आहे, रात्री खूप त्रास देत आहे. पहिले दिवसा रात्रीचा त्रास देत आहे आणि खूप त्यांचं उड्या मारणं, इकडे तिकडे जाणं, वर पण सगळं बेकार करणं सुरू झालेलं आहे. मी म्हटलं आता या आतमध्ये ये, बघत आहे काय नाही होत. तर मी म्हटलं आता माझं वाळवणा चिळवणाचं सुरू करून देते, म्हणजे चिप्स चकल्या वगैरे जे काही करायचं आहे ते, साक्षगंध वगैरे सगळे कार्यक्रम तर आता आटोपलेलेच आहे. आणखी एक आहे कार्यक्रम, माहिती नाही तिथे जावं लागेल की काय, तर बघू. पण तरी होऊन जाते म्हटलं आता लवकरात लवकर करून टाकू. पण सुरू झालं यांचं, तर दिवसभर तर नव्हते, पण आता संध्याकाळचं सुरू झालं यांचं, असं आहे. आता मी माझं हे आवरून घेते पूर्ण, कारण की पोर्चमध्ये सुद्धा येऊन बसतात आणि यांना यायला वेळ आहे. यांचा कॉल आलेला होता, यांची गाडी पडलेली आहे फेल, त्याच्यामुळे यांना वेळ होऊन जाते. गॅरेजमध्ये आहे सध्या ते.
तर वेळ होणार यांना, म्हणून मग आता मी एकटी इथे राहण्यापेक्षा मला त्यांनी सांगितलं की स्नेहाताईकडे जाऊन राहा म्हणून. तर आता मी कामं आवरून घेते आणि तिथे जाते. तर दिवावात व्हायचीच आहे, दिवावातसुद्धा करून घेते. मला हे कामं आवरता आवरताच वेळ होऊन गेला. म्हणजे कपडे वगैरे आज मी बरेच कपडे काढले धुवायला, तर तेच कपड्यांच्या घडी करत बसली होती. दणदण आवाज येत होता म्हणून बाहेर जाऊन बघितलं तर बंदरांचा सुरू झालं होतं. म्हणून मग <laughs> आता मी दरवाजे वगैरे लावून घेते आणि कामं करते मग. तर इथे बघा काय चालू आहे, उपवासाचे पराठे, धपाटे
धपाटे म्हणतात तिकडे,
त्यांच्या सासरी धपाटे म्हणते ना, म्हणून हे धपाटे म्हणते, पण आम्ही पराठेच म्हणतो. पराठे नाही, थालीपीठ, कारण हे भाजणीचं थालीपीठ
धापडे धपाटे पीठ आहे, त्याचे आम्ही थालीपीठ करतोय.
भाजणीचं पीठ आहे, त्याचं आम्ही थालीपीठ करत आहे. तर याच्यात भाजणीचं पीठ टाकलेलं आहे उपवासाचं, शेंगदाण्याचा कूट आणि आलू, राजगिऱ्याचं
थोडं राजगिऱ्याचं आहे पीठ आहे.
पीठ आणि उकळलेला आलू हे किसून टाकणार आहे. यामध्ये मिरची कापायची आहे का?
मिरची नाही टाकत म्हटलं, तिखट टाक.
तिखट टाकता. उपवासाचं तिखट आहे यांच्याकडे वेगळं.
किती आपली मगाची
मगाचं आमचं उसळ भगर ते पण आहे. हे काय एवढं मोठं भगर आहे, यात उसळ आहे.
भगर टाकून देऊ का याच्यात असे खाण्यापेक्षा, है ना? टाकून देऊ असे खाण्यापेक्षा
टाकून देता, टाकून द्या, टाकून द्या.
चटणी चांगलं आलू.
टाकून द्याच नाही आता, थोडंसं ठेवून द्या.
असे
पोरं खाईन ना थालीपीठं, खाते शानू पण खाईन.
हो, हा खाते खाते, छान लागते, क्रिस्पी लागते, छान खाते.
छान खाशील ना तू थालीपीठं? आता यामध्ये तिखट, मीठ आणि जे सकाळचं उरलेला भगर आहे ते टाकत आहे. आणि अजून काय टाकत आहेस नाही आता? सेंदे मीठ टाकलेलं आहे
थोडंसं
थोडंसं. मिरच्या काही टाकणार नाही, भगरीत पण होत्या मिरच्या.
मिरेपूड टाकू थोडी.
मिरेपूड, तिखट, सॉरी मीठ. <laughs> भगर टाकू का पूर्णच?
राहू दे ना, पोराला लागलं
खा लागला गिगला त्यांना तर त्यांचं सांगता नाही.
त्यांना लागलं तर.
तर मुलांचा तिकडे डान्स सुरू होता, त्याच्यामुळे गाणे होते चालू ना, म्हणून मग मी इथे व्हॉइस ओव्हर करत आहे. तर याच्यामध्ये ना आलू टाकलेला होता आपण आणि सकाळचं भगर होतं, तर त्यांनी आधी पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि लागलं लागलं तुम्हाला जेवढं लागतं तेवढं पाणी मिक्स करून हे छान मस्त असा त्याचा गोळा तयार करून घ्यायचा.
तर हे अशा पद्धतीनं पराठ्यासारखे लाटून घ्यायचे आणि असं जळवायचं नाही, <laughs> आज असा जळवायचा नाही, छान शेकायचे.
असं सर्व
तर यांना काही शेकता येत नाही, तर मी शेकते आता पराठे.
शेक नाही या ताईला शेकायची सवय
<laughs> मला शेकायची सवय आहे.
कशात?
मला ते बरोबर शेकता येते. तर चला मग आता मी यांना शेकू लागते पराठे.
तर झालेले आहे उपवासाचे थालीपीठ तयार. आम्ही घेतलं फराळ करायसाठी आणि छान मस्त उपवासाचे थालीपीठ, चटणी आणि खव्याची जिलेबी होती.
तर बाहेर थोडा वेळ फिरलो आम्ही जेवण म्हणजे फराळ करून झाल्यानंतर आणि आता करते मी आराम आणि माझ्या ब्लॉगलासुद्धा इथेच एंड करते आणि माझ्या ब्लॉगलासुद्धा इथेच एंड करते. हे अजून यायचे आहे. तर bye bye, good night, take care. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओला आपल्या लाईक करून जा, शेअर करून जा, सबस्क्राईब करून जा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Bye bye.